नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रिपब्लिकन सेना महाराष्ट्राच्या वतीने लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. परभणी, दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी रिपब्लिकन सेना महाराष्ट्राच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर, अन्नदान व गीत गायनाचा कार्यक्रम परभणी शहरातील जिंतूर रोडवरील भारतनगर या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार घालून ही जयंती साजरी करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवानदादा वावळे या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. रिपब्लिकन सेनेचे राज्य संघटक यशवंत भैया भालेराव, जिल्हाध्यक्ष महेंद्र सानके, इंजिनियर सुरेश फड, रमेश सार्वे, गंगा सपाटे, संतोष वानखेडे, विजय मुळे, नागेश कांबळे, संदीप सांगडे, भारत कनकुटे, गयाबाई हजारे, निवृत्ती अंभोरे, धुराजी मस्के, स्वप्नील सानके, गोविंद महाराज मुंडे, वामनराव राठोड, कमलेश निकाळजे, चंद्रकांत दुधमल. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक शाहीर कारभारी हजारे व संच यांच्या गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव तथागत गौतम बुद्ध, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून मी आज एक महिन्याच्या आत मला पद सानकेजी साहेबांनी जे रिपब्लिकन सेनेचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती केली, त्यांच्याबद्दल मी सर्व दादाचं यांचं मी हार्दिक अभिनंदन. मी माझं दोन.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन सेनेच्या वतीनं रक्तदान शिबिर व अन्नदान या ठिकाणी ठेवलेलं आहे. या कार्यक्रमाला रिपब्लिकन सेनेचे परभणी जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे महेंद्र सानके, नव्यानेच वंचित सोडून, वंचितचा त्याग करून रिपब्लिकन सेनेमध्ये ज्यांनी प्रवेश केला असे इंजिनियर सुरेशराव फडसाहेब, आमचे गंगाखेडचे वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष गोविंद महाराज मुंडे, आमचे गंगाराम गंगाधरजी, आमचे रमेशराव, आमचे कनकुटे, आमचे वामनराव राठोड या सर्व मंडळींनी या ठिकाणी आम्ही उपस्थिती लावलेली आहे. आज आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त या ठिकाणी जो काही कार्यक्रम राबलेला आहे, त्या तशा पद्धतीने कार्यक्रम पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही राबवणार आहेत. मी रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्राचा संघटक या नात्यानं, परभणी जिल्हा प्रभारी या नात्यानं या ठिकाणी सर्व आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाजाला, सर्व जनतेला या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, असे फकीरा कादंबरी लिहून संपूर्ण भारतालाच नव्हे तर जगाला देऊन बाबासाहेबांच्या विचारावर चालणारे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी रिपब्लिकन सेनेच्या वतीने नेहरू नगर या ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे, अन्नदानाचे नियोजन केलेले आहे आणि या ठिकाणी सायंकाळी भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असे या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक रिपब्लिकन सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवानदादा वावळे यांच्या माध्यमातून नेहरू नगरमध्ये संपूर्ण आनंदोत्सव या ठिकाणी साजरा चालू आहे. आणि रिपब्लिकन सेनेमध्ये ज्यांनी सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला असे इंजिनियरजी फडसाहेब यांचा या ठिकाणी सर्वांच्या वतीने सन्मान करण्यात आलेला आहे. आणि आपणा सर्वांना परभणीकरांना आम्ही लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनीनिमित्त हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो आणि आपण चांगल्या प्रकारे आज आण्णाभाऊ साठेंची जयंती आनंदात उत्सवात साजरी करावी एवढेच या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.